अंबरनाथमध्ये शिवसेनेचा मनसेला धोबीपछाड. मनसेचे जिल्हा संघटक, शहर अध्यक्ष, शहर संघटक शिवसेनेत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या नेतृत्वात केला प्रवेश. अंबरनाथमध्ये शिवसेना शिंदे गटाने मनसेला मोठे खिंडार पाडले आहे. मनसेच्या जिल्हा संघटक, शहर अध्यक्ष आणि शहर संघटकांनी मनसेला रामराम करत थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती होण्यापूर्वीच एकनाथ शिंदेंनी मनसेला मोठा धोबीपछाड दिल्याची चर्चा रंगली आहे. मनसेचे जिल्हा संघटक आणि माजी नगरसेवक संदीप लकडे, शहर अध्यक्ष आणि माजी नगरसेवक कुणाल भोईर, शहर संघटक आणि माजी नगरसेवक स्वप्नील बागुल, माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांनी आज रक्षाबंधनाच्या दिवशीच शिवबंधन हाती बांधत शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत मनसेच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही मनसेला रामराम करत शिंदे गटात प्रवेश केला. आगामी पालिका निवडणुकीत निवडून येण्याची क्षमता असलेले हे तीनही माजी नगरसेवक शिवसेनेत गेल्यामुळे मनसेला धक्का बसला आहे. याबाबत मनसेने अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही.
आज शिवसेनेवरती आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून आज अंबरनाथमधील मनसेचे कुणाल भोईर जे असतील, माजी नगरसेविका अपर्णा भोईर मॅडम असेल, त्याचबरोबर स्वप्नील बागुल आहे, संदीप रगडे आहेत आणि त्यांचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचा धन्यवाद देखील व्यक्त करतो की ही सगळी मंडळी जी आहेत ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये चांगल्या प्रकारे गेले अनेक वर्ष कामं करतायत. लोकहिताची कामं त्यांच्या माध्यमाने त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये, वॉर्डमध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये नसताना देखील ही सगळी मंडळी करतायत. आज ज्या प्रकारे अंबरनाथमध्ये विविध विकास कामं चालू आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवून आज या सगळ्या मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मला वाटतं भविष्य काळामध्ये सगळे मिळून अंबरनाथमध्ये अजून ज्या ज्या गोष्टी लागतील, त्यांच्या वॉर्डमध्ये जो जो विकास कामं लागतील त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 100% करून घेण्यामध्ये आम्ही सगळे लोक यशस्वी होऊ.